नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीनचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर आता कोणते मैदान दिसणार? तर मित्रांनो, पारंपरिक हिंदकेसरी अक्षय तृतीय मैदान कोरेगाव. मित्रांनो, हिंदकेसरी कोरेगाव मैदान होणार आहे 12 मे 2024. तर मित्रांनो, त्या मैदानात आपला सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा येणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर 7 वेळा हिंदकेसरी झालेला आहे. प्रत्येक मैदानात एक नंबर केलेला आहे हिंदकेसरी मैदानात. आणि आताच कोरेगाव मैदान येणार आहे 12 तारखेला. त्या मैदानात बकासूरचा पैरा कोण असणार आहे? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा टॉपचाच नंदी असणार आहे. मित्रांनो, वार रविवार दिनांक 12 मे 2024 रोजी कोरेगाव हिंदकेसरी मैदान होणार आहे. तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहे 1,01,000, द्वितीय क्रमांकाला आहे 81,000, तृतीय क्रमांकाला आहे 61,000, चतुर्थ क्रमांकाला आहे 51,000, पंचम क्रमांकाला आहे 41,000, सहाव्या क्रमांकाला आहे 31,000 आणि सातव्या क्रमांकाला आहे 21,000. तर मित्रांनो, हा कोरेगाव मैदानात 7 प्राईज आहेत. हिंदकेसरी कोरेगाव मैदान होणार आहे. आणि आता चला जाऊया आपल्या बकासूरकडे. तर मित्रांनो, मयूरशेठ धुमाळ व सचिन शेठ घरत यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे. मुंबईमध्ये बकासूरचा मालक आहे सचिन शेठ घरत ओवले कडाव यांचा माणिकराव. मित्रांनो, मुंबईमध्ये बकासूर सचिन शेठ घरत यांच्या नावानेच पळतो. सचिन शेठ घरत ओवले कडाव, राहुल साळुंके पेठ, समीर भैया इमरापूर यांचा हिंदकेसरी माणिकराव ही जोडी पडणार आहे बकासूर आणि माणिकराव. तर मित्रांनो, घरचा सज झाला सचिन शेठ घरत यांचा बकासूर आणि माणिकराव याच नावाने पळतो. आणि मित्रांनो, आता कोरेगाव हिंदकेसरीला आपली हीच गाडी पळणार आहे बकासूर आणि माणिकराव. तर मित्रांनो, आता सध्या तर माणिकराव टॉपच्या नंदीसोबत पळतो आणि ज्या मैदानात जाते त्या मैदानात गाडी फायनलसाठी पोचते. प्रत्येक मैदानात गुलाल घेतो माणिकराव. आणि बकासूरसुद्धा मागच्या मैदानात एक नंबर केला होता. आता ही जोडी आपल्याला कोरेगाव मैदानात दिसणार आहे, हिंदकेसरी बकासूर व हिंदकेसरी माणिकराव. तर ही जोडी आपल्याला कोरेगाव मैदानात 100% पळताना दिसणार. धन्यवाद मित्रांनो.